हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही अशा सवयी शेअर करणार आहे ज्या सवयी आपण स्वतःला लावून घेतल्या ना तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो, आपलं आरोग्य पण चांगलं राहतं. तर त्यापैकी पहिली सवय आहे, तर फ्रेंड्स, आपण एक गृहिणी आहोत आणि गृहिणींचं कर्तव्य काय असतं की घरातल्या लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांची काळजी घेणे, इतपत की घरातल्या निर्जीव वस्तूंची सुद्धा आपण एकदम व्यवस्थित अशी काळजी घेतो. म्हणजे एखादं फ्रीज असू द्या, एखादं मिक्सर असू द्या, एखादा टी व्ही असू द्या, ह्या सगळ्यांची काळजीसुद्धा आपण व्यवस्थित घेत असतो. पण आपल्याला ना स्वतःची काळजी घेण्यासाठी आपल्याकडे वेळच नसतो. म्हणजे प्रत्येक गृहिणींचं एकच म्हणणं असतं की स्वतःला एवढा वेळ नसतो, माझ्याकडे सकाळी सकाळी भरपूर कामं असतात, त्यामुळे ना माझ्याकडे वेळच नसतो, अशा प्रत्येक गृहिणींचं कंप्लेंट असते. तर त्यासाठी ना आपलं जे ठराविक वेळ आहे ना उठण्याची, त्याच्या एक तास अगोदर जर आपण उठलं म्हणजे थोडीशी तकलीफ होते उठण्याची, पहाटे पहाटे उठायचं म्हणल्यावर थो सगळ्यांना तकलीफ होते, पण थोडीशी तकलीफ आपण सहन करून जर एक तास अगोदर आपण वेळेच्या उठलो ना तर आपल्याला बराचसा वेळ आपल्याला स्वतःसाठी भेटतो आणि त्या वेळेमध्ये ना आपण स्वतःसाठी भरपूर असं काही करू शकतो ज्यामुळं आपलं आरोग्य जे आहे ते सुद्धा चांगलं राहील. कारण आपल्या फॅमिलीसाठी जर आपल्याला अवेलेबल राहायचं असेल तर आपलं स्वतःचं आरोग्य सांभाळणं हे सुद्धा आपलं कर्तव्यच आहे. जसं आपलं घरातल्या इतरांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे, तसंच आपल्याला स्वतःची काळजी घेणं हे सुद्धा खूप मोठं कर्तव्य आहे आणि ते सुद्धा आपण व्यवस्थित निभवलं पाहिजे. तर फ्रेंड्स, उठल्या उठल्या ना आपल्याला एकदम जास्ती असे तहान लागलेली असते आणि तसं तर आपले आता उन्हाळ्याचे दिवसच चालू आहेत, त्यामुळं तर भरपूर तहान लागते. पण उन्हाळ्याचे दिवस असो किंवा पावसाळ्याचे किंवा हिवाळ्याचे, कुठलेही दिवस असो, आपल्याला उठल्या उठल्या पाणी प्यावंसं वाटतं, थंडगार पाणी प्यावंसं वाटतं. पण ना थंडगार पाणी पिण्यापेक्षा आपण ना पिण्याचं पाणी थोडंसं कोमट करून जर घेतलं ना आणि ते पाणी जर आपण खाली बसून एकदम स्लोली स्लोली आपण ते पाणी पिलं ना तर आपलं पोट जे आहे ना ते एकदम साफ होतं आणि आपल्या पोटाचे विकार वगैरे काही होत नाहीत. आणि ब्रश करण्या अगोदर आपण कोमट पाणी पिलं ना तर आपलं आरोग्य एकदम चांगलं राहतं. आणि आपण रात्रीची झोप जी असते ती आपली कमीत कमी सात आठ तासाची झोप झालेली असते आणि सात आठ तासापासून आपण ना थोडंसुद्धा पाणी पिलेलं नसतं, त्यामुळं ना आपली बॉडी जी आहे ना ती डिहायड्रेट झालेली असते. त्यामुळं ना आपल्याला उठल्या उठल्या अगोदर पाणी पिलं तर आपल्या शरीरासाठी खूप उपायकारक ठरतं ते.
तर फ्रेंड्स, आपली रोजची जी ठराविक कामं असतात ना, ती कामं करत करत आपण छोटी मोठी दुसरीसुद्धा कामं केली ना तर आपल्याला कामाचा ढीग एकदम साचत नाही. म्हणजे जर आपण एखादं म्हणजे स्वयंपाक वगैरे करत असू तेव्हा स्वयंपाक केलं की मग एकदम भांडे वॉश बेसिनमध्ये साचवायची आणि त्यानंतर एकदम घासायला हे करायचं. तर हे करण्यापेक्षा ना आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो, स्वयंपाक चालू असतो तेव्हा एखादी गोष्ट शिजण्यासाठी वगैरे वेळ लागतो, तर त्यावेळेस ना विनाकारण उभं उभा राहण्यापेक्षा ना छोटे छोटे अशा काही गोष्टी करून घ्यायच्या. म्हणजे एखादी प्लेट धुवायची असेल म्हणा किंवा किचन प्लॅटफॉर्म पुसायचा असेल म्हणा किंवा एखादी वस्तू दुसऱ्या जागेवरती ठेवायची असेल म्हणा, ह्या अशा गोष्टी ना आपण छोट्या छोट्या स्वयंपाक करत करत पण ह्या करू शकतो. आणि थोडंसं काळजीपूर्वक करावे लागते, पण तेवढाच आपला वेळ पण वाचतो ना, जास्ती वेळ पण लागत नाही. आणि त्याचबरोबर ना आपल्याला समोर ना कामाचा ढीग पण उभा राहत नाही. म्हणजे उदाहरणार्थ आपण एखादी भाजी जर बनवायला गेली आणि त्या भाजीसाठी आपण एखादं ताट काढलं, एखादी वाटी काढली, एखादा चमचा काढला, तर भाजीला फोडणी देऊन झाली की पटकन लगेच ते जर आपण हातासारखं धुवून ठेवलं तर आपल्याला ना भांड्याचा ढीग वगैरे साचत नाही. आणि ज्यामुळे ना आपल्याला म्हणजे असं भांड्याचा ढीग वगैरे साचला तर ना आपल्या दिमागावरती भरपूर प्रेशर येतं आणि खूप म्हणजे हे वाटतं की किती काम पडले आणि किती किचन घाण झाले, तर याला स्वच्छ कसं करू, हा प्रश्न आपल्याकडे उभा राहत नाही आपल्यासमोर. त्यामुळं ना जेव्हा पण भे वेळ भेटेल स्वयंपाक करत करत म्हणा किंवा दुसरं काम करत करत म्हणा, आपल्याकडे जेव्हा पण वेळ भेटतो ना तेव्हा छोटी छोटी कामं अशा प्रकारे उरकून घ्यायची असतात, ज्यामुळं ना आपल्या म्हणजे समोर ना कामाचा ढीग साचत नाही. तर आता इथे बोलत बोलत साहेबांचा डबा वगैरे तयार करून दिला आणि साहेब निघाले त्यांच्या जॉबवरती. तर पहाटे पाचला ते जातात, त्यामुळं ना मला पहाटे साडेतीनला उठून त्यांचा टिफिन वगैरे तयार करून द्यावा लागतो. आणि त्यासाठी ना मी थोडंसं लवकरच उठते, वेळेच्या लवकरच उठते, म्हणजे साडेतीनला उठते, ज्यामुळे ना माझ्याकडे भरपूर वेळ भेटतो आणि साहेबांना शक्यतो ना जाण्यासाठी उशीर वगैरे होतच नाही. कारण की आपली पण काहीतरी कामं असतात, ब्रश करणं म्हणा, फेस वॉश करणं म्हणा, थोडंसं बसून पाणी पिणं म्हणा, तर या सगळ्या गोष्टींसाठी ना जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं तर जातातच. त्यामुळं ना जिथं चारला उठायचं तिथं मी साडेतीनला उठते आणि साहेबांचा डबा आरामात एकदम वेळेवरती बनवून देते. तर आता इथे बघा पहाटेच्या वाजलेले आहेत पाच आणि साहेब गेले त्यांच्या जॉबवरती वेळेवरती. तर फ्रेंड्स, आजकाल ना गरमीचं प्रमाण एवढं भरपूर वाढलं आहे ना की खूप खूप म्हणजे खूप गरमी होते. त्यामुळं ना थोडंसं सतर्क राहणं हे आपल्या सगळ्यांसाठी चांगलं आहे. म्हणजे आपण स्वतःची ह्या उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये ना स्वतःची काळजी घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी ना थोड्याशा थंड वस्तू म्हणजे दही, दूध, ताक.
अशा वस्तूचं ना आपण सेवन केलं पाहिजे आणि ज्यामुळं पोटामध्ये थोडासा थंडावा राहील. आणि त्याचबरोबर ना आपण जर मोबाईल चार्जिंगला वगैरे लावला असेल तर मोबाईल जास्ती तापू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण उन्हाळ्याचे कडक उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं ना त्या मोबाईलचा ना स्फोट वगैरे होण्याची शक्यता असते. त्यामुळं ना चार्जिंगला जर मोबाईल लावला की नेहमी लक्ष द्यायचं मोबाईलकडं आणि जास्ती तापू द्यायचं नाही. किंवा आपण मोबाईल जेव्हा यूज करत असतो तेव्हासुद्धा आपल्याला म्हणजे ल काळजी घ्यायची असते की मोबाईल जास्ती गरम होऊ नये. तर फ्रेंड्स, पुढची चांगली सवय आहे ती म्हणजे मॉर्निंग वॉक करणं. तसं तर ना चालणं हे आपल्या आरोग्यासाठी ना एकदम उत्तम असा व्यायाम आहे, पण सोबतच जर फ्रेश हवेमध्ये, पहाटेच्या फ्रेश हवेमध्ये जर आपण चाललं तर फ्रेश हवा आपल्या फुफ्फुसांमध्ये जाते आणि आपलं फुफ्फुस जे आहे ते सुद्धा व्यवस्थित काम करतं. आणि सोबतच आपण जास्ती चाललं ना तर आपलं वजनसुद्धा आटोक्यात राहतं, म्हणजे शरीराची हालचाल होते आणि त्यामुळं आपलं वजन जे आहे ते एकदम आटोक्यात राहतं. तेव्हा ना पॉसिबल असेल तर मॉर्निंग वॉक करणं हे खूप गरजेचं आहे. पण जर एखाद्याकडे काही प्रॉब्लेम असतो की मॉर्निंग वॉक नाही करू शकत, फिरण्यासाठी जागा नसते किंवा आजूबाजूला फ्रेश हा हवा नसते, झाडं झुडपं नसतात, तर असे जर काही प्रॉब्लेम असतील ना तर शक्यतो ना घरामध्ये तरी आपण छोटा मोठा काहीतरी व्यायाम केला पाहिजे रोजच्या रोज, आणि ज्यामुळं ना आपल्या शरीराची हालचाल चांगली होईल. आणि शरीराची हालचाल चांगली राह झाली ना तर आपलं वजनसुद्धा आटोक्यात राहतं आणि आपलं जे आरोग्य आहे ना ते सुद्धा एकदम व्यवस्थित राहतं, ठणठणीत राहतं. तर आता इथे बघा मॉर्निंग वॉक केल्यामुळे पूर्ण घाम घाम सुटलाय आणि जेवढा घाम निघेल ना तेवढं आपलं वजन जे आहे ते कमी होतं होतं. तर आता इथे वैभवची चालली होती सायकलिंग आणि अनुष्काचं चाललं होतं ते तिचा तिचा व्यायाम तो लटकण्याचा. तर आता मी निघाले होते घरी, कारण की घरातलीसुद्धा कामं मला आवरायची होती. तर मी पटापट माझा मॉर्निंग वॉक म्हणजे आटपला आणि त्यानंतर आता इथे मी निघाले घरी, कारण की आता घरी जाऊन थोडंफार नाश्ता वगैरे बनवायचा होता मुलांसाठी. त्यानंतर घरातली जी रोजची जी कामं असतात ती आवरायची होती आणि ती जर वेळेवरती नाही आवरली ना मग पुन्हा डोक्याला ताण पडतो. त्यामुळं मी सहा वाजता मी आली घरी आणि आता थोड्या वेळ बसते, त्यानंतर मी कामं करायला सुरुवात करते.
आणि गृहिणी आहे त्यामुळं ना घरातल्यासुद्धा जबाबदाऱ्या एकदम वेळेमध्ये निभवाव्या लागतात. त्यामुळंच मी वेळेमध्ये माझा व्यायाम पण पूर्ण केला आणि त्यानंतर मी आता इथे घरी आले. तर आता इथे घरामध्ये ना पूर्ण हे वाकळा वगैरे सगळं असं पसरलेल्या होत्या घरामध्ये. तर आता हे हे सगळं काढून घेते आणि त्यानंतर घराची क्लिनिंग करते आणि आंघोळीच्या अगोदर जे जे काही क्लिनिंगची कामं आहेत ते सगळे आवरून घेते. म्हणजे बाथरूम साफ करणं, वॉश बेसिन घासणं, हे सगळी कामं जी आहेत ना हे मी क्ल म्हणजे आंघोळीच्या अगोदरच आवरून घेते. आणि त्यानंतर मग एकदाशी आंघोळ झाली की मग फक्त नाश्ता बनवायचा आणि स्वयंपाक करायचा, म्हणजे दुपारचा स्वयंपाक वगैरे करायचा, ही कामं मी नंतर करते आंघोळीच्या नंतर. तर आता बाहेरचं हॉलमधले सगळे वाकळा वगैरे काढून मी बेडरूममध्ये आणल्या आणि आता हे वाकळा वगैरे आहेत ना ह्या पलंगामध्ये ठेवून घेते. आणि त्यानंतर आता हे पलंगावरचं बेडशीट जे आहे ना ते सुद्धा मला चेंज करायचं होतं, कारण की आता तीन दिवस पूर्ण झालेत ह्या बेडशीटला आणि प्रत्येक तीन दिवसाला मी बेडशीट चेंज करते. तर आता ह्या वाकळा हे जे काही सतरंजी वगैरे होती ना ते मी ह्या बॉक्समध्ये ठेवते आणि सोबतच ना दुसरं बेडशीट मी काढून ठेवलं बाहेर. तर फ्रेंड्स, सकाळची वेळ म्हणजे दिवसाची सुरुवात असते आणि आपला दिवस जो आहे तो कसा जाईल हे आपल्या सकाळच्या ॲक्टिव्हिटीवरूनच ठरल्या जातो. त्यामुळं ना आपण सकाळी सकाळी उठलं तर कुठल्या गोष्टीचं टेन्शन किंवा कुठली अशी गोष्ट ज्यामुळे आपल्याला त्रास होईल अशा गोष्टीचा विचारसुद्धा नाही करायचा. ज्या गोष्टीमुळं आपण आनंदी होऊ शकतो, ज्या गोष्टीमुळं आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होऊ शकते अशा गोष्टींचाच विचार करायचा सकाळी सकाळी, ज्यामुळे आपण खुश होऊ, आपल्याला आनंद मिळेल अशा गोष्टींचाच फक्त विचार करायचा, ज्यामुळे ना आपली मॉर्निंग जी आहे ना ती गुड होतेच होते. आणि त्यामुळं ना मी जेव्हा सकाळची वेळ असते तेव्हा फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठीच फक्त मी मोबाईलला हात लावते, नाहीतर ना मी अशा म्हणजे मोबाईल स्क्रॉल करायची वगैरे अशा सवयी मी स्वतःला लावून घेत नाही. जोपर्यंत माझ्या घरातली कामं शिल्लक आहेत तोपर्यंत तर मी ना म्हणजे स्वतःला पॉझिटिव्ह ठेवते. आणि पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी ना हां एखादं गाणं वगैरे लावलं, एखादं आपल्या आवडीचं गाणं म्हणा ते लावलं आणि ते ऐकत ऐकत आपण कामं केली तर ही गोष्ट वेगळी असते. पण ना काही नेगेटिव्ह न्यूज किंवा काही आपण आता मोबाईल एकदा ऑन केला की आपल्यासमोर नेगेटिव्ह पॉझिटिव्ह कुठल्याही गोष्टी येतच राहतात आणि त्या आपल्या नजरेला पडतच राहतात. शक्यतो ना नेगेटिव्ह गोष्टी जास्ती येतात आपल्या डोळ्यासमोर. त्यामुळं ना मी तर शक्यतो सकाळी सकाळी मोबाईल म्हणजे बघत बसणं हे टाळते. हां, आणि गाणे वगैरे माझ्या आवडीचे लावते आणि तेव्हा गाणे ऐकत ऐकत मी जेव्हा काम करते ना तेव्हा माझी कामं कधी होऊन जातात हे सुद्धा मला कळत नाही. तर फ्रेंड्स, आता माझ्या घरातली जी काही क्लिनिंगची कामं होती ती सगळी आवरलेली आहेत आणि ती कामं मी आता काही व्हिडिओमध्ये दाखवली नाहीत, कारण की रोज रोज तेच तेच दाखवायचं हे मलासुद्धा थोडंसं अयोग्य वाटतं. त्यामुळं लादी पुसायचं, झाडू मारायचं हे तर मी रोजच्या व्हिडिओमध्ये दाखवत राहते, त्यामुळं ते कामं आज काही मी दाखवली नाहीत. तर आता इथे क्लिनिंगची कामं झाली, त्यानंतर इथे मी चालली आहे आंघोळीला. तर फ्रेंड्स, आता इथे ना आंघोळ झाल्या झाल्या अगोदर थोडंसं क्रीम लावणं, पावडर लावणं किंवा टिकली लावणं ह्या गोष्टीसुद्धा आपण केल्या पाहिजे. आणि फक्त पाच मिनटाचाच वेळ लागतो ह्या गोष्टींसाठी, पण जर आपण हा पाच मिनिट स्वतःसाठी दिला नाही ना तर त्यानंतर स्वतः जेव्हा आपण कामामध्ये एकदा व्यस्त होतो तेव्हा आपले केस विस्कटलेले, आपला चेहरा पूर्ण खराब, म्हणजे खूप म्हणजे स्वतःलाच एकदम ते बेकार वाटतं. अशामुळे ना जेव्हा पण आपली आंघोळ होते तेव्हा लगेच आपल्याला ना स्वतःसाठी फक्त पाच मिनटं द्यायचे आणि त्या पाच मिनटामध्ये आपण आपला जो होलिया असतो, म्हणजे समजा केस विंचरणं म्हणा, केस किंवा क्रीम लावणं, टिकली लावणं, स्वतःचा चेहरा थोडासा आरशामध्ये बघायचा आणि आपण नीट दिसतोय का हे बघायचं. आणि जेव्हा पण आपण आपला स्वतःचा नीटनेटकेपणा बघतो, आपण स्वतःची काळजी घेतो, तेव्हा ना आपला आत्मविश्वास पण कुठेतरी वाढतो. आणि जेव्हा आपण आपल्या स्वतःकडे इग्नोर करतो, आपला हुलिया अस्तव्यस्त झालेला असतो, आपले केस विस्कटलेले असतात, आपला चेहरा खराब झालेला असतो, तेव्हा ना कुठेतरी को आपला आत्मविश्वास जो आहे तो कमी होत असतो. त्यामुळं ह्या छोट्याशा गोष्टीकडे लक्ष देणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर फ्रेंड्स, घरातल्या इतर कामासोबतच आपण आपला नाश्ता किंवा आपलं जेवण हे सुद्धा ठराविक वेळेमध्ये करणं हे खूप गरजेचं आहे. कारण की ना अशा भरपूर लेडीज असतात ज्यांना घरच्या घरातल्या कामाच्या नादामध्ये स्वतः जेवण करणं हे विसरून जातात, स्वतः नाश्ता करणं हे तर विसरूनच जातात. त्यामुळं ना स्वतःसाठी जेवण किंवा नाश्ता करण्याची एक ठराविक वेळ ठरवा, त्या वेळेमध्ये आपला जेवण नाश्ता व्यवस्थित झाला पाहिजे. घरामध्ये जरी कामं एखादं शिल्लक असलं, एखादं काम जरी झालं नसलं तरीसुद्धा आपला नाश्ता त्याच वेळेवरती झाला पाहिजे, हे याची काळजी घ्या.
तर फ्रेंड्स, या होत्या काही बेसिक गोष्टी, ज्या गोष्टीची सवय जर आपण लावली तर आपलं आरोग्य एकदम व्यवस्थित राहील आणि आपला आत्मविश्वास पण एकदम व्यवस्थित राहील. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते आणि तुम्हाला या व्हिडिओमधली कुठली सवय जास्ती आवडली हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.